हल्ले होत आहेत, कारवाई का होत नाही?
हे बघा, आजपर्यंत 8-9 हल्ले झालेले आहेत. हल्लेखोरांचं पुढं काय झालं? हल्लेखोरांना जर शिक्षा झाली असती तर मला वाटतं आज संरक्षण द्यायची सुद्धा गरज पडली नसती. पोलिसांचं संरक्षण काल 2 कॅनवाय माझ्या बरोबर असताना सुद्धा या लोकांना वर्दीची भीती नसावी, गृह विभागाची, गृह खात्याची भीती नसावी एवढी. आरोपींचं पुढं काय होतं? त्यांना जर शिक्षा झाल्या असत्या तर या माणसांनी परत हल्ले केले नसते. आता काल या दळवीने हल्ला केलाय, आता हल्ला केल्यावर काहीच होत नाही, तर मग ही मंडळी अजून 10 जण हल्ले करायला आणि स्टंटबाजी करायला आणि हार तुरे घ्यायला तयार होतात. अरे पण तुम्ही ओबीसींचं या महाराष्ट्रातल्या 50-60% लोकांचं आरक्षण घालवलंय. माझ्या आणि त्यांची वैयक्तिक दुश्मनी कुठलीही नाही. मी ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने बोलतोय, तर ह्या लोकांना याची उत्तरं नाही आहेत आणि त्या नैराश्यातून ही लोक आमच्यावरती हल्ले घडवून आणतात.
पण राज्य सरकारकडे काय मागणी?
राज्य सरकारकडे मागणी आहे, आतापर्यंत आमच्यावर जे हल्ले झाले त्या हल्ल्यामधल्या या लोकांचं काय झालं, त्यांना कोणती शिक्षा झाली हे जर आम्हाला सांगितलं तर पुढचे हल्ले थांबतील. नाहीतर मग हे जर हल्लेखोर एक तासात सुटून बाहेर येत असतील तर मला वाटतंय अजून पुढे हल्ले होऊ शकतात, आमचा बळी जाऊ शकतो. आणि महाराष्ट्र शासन जर Laxman Hakeचं संरक्षण करू शकत नसेल तर ओबीसी बांधवांचं ते शासन कसं संरक्षण करणार आहे? गावगाड्यातला एक एक घर, एका एका गावात एक एकच घर आहे बलुत्या तालुक्याचं, त्यांचं संरक्षण मात्र या महाराष्ट्राचं सरकार करू शकेल की नाही? आमच्या आरक्षणाचं संरक्षण तर त्यांनी केलंच नाही, पण ओबीसींचं संरक्षण तर, ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण तर यांनी केलंच नाही. आमच्यासारख्या माणसांवर जर हल्ले होत असतील तर मला वाटतं ओबीसी बांधव पुढे येणार नाही. प्रचंड दहशत या महाराष्ट्रामध्ये आहे आणि गृह विभागाचा याच्यावरती होल्ड नाही असं आम्हाला वाटतं.
ठीक.